तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि सकाळ सकाळी अनु चालली शाळेला, तर हे होते घरी, त्यामुळं अनुला चालले सोडायला. आणि अनुनं घातलंय स्वेटर बिटर घालून चालले, थंडी वाजते म्हणून. आणि टाटा बाय बाय <laughs> लागली करायला. आणि शाळेत गेली मात्र, शाळेत नाही तर जायला जाताना जाती, मात्र शाळेत गेल्यावर थोडीशी रडती ती, नंतर बसती मग. आणि पाणी पण आलेलं होतं तर झाडात वगैरे की नाही, तसं पावसामुळं तर पाणी आहे, पण तरी पण थोडंसं अगदी जी पानांवर धूळ बसलेली असते ना, म्हणून थोडंसं अजून पाणी मारलं होतं. वारं ती खूप सुटतं आणि मग धूळ बसलेली असते खूप पानांवर, मग पाणी पण मारून घेतलं होतं. अनु पण गेली शाळेत, नाही तर अनु काय दमवती खूप मला. अनु आत्ताच आले शाळेतून. चला, खाऊ खाल्ला का? अगा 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 ग, सांडायला लागलं. थांब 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 थांब. भात दिलाय आज. तर टोमॅटो सूप केले आज. आणि बघा ह्यांनी करून दिले मला, मला म्हणजे आम्हाला सगळ्यालाच केले. तर हवामानाने ह्या तब्येत थोडीशी ना सर्दी हे घशात खवखवणं हे चालू आहे, आणि अनुला पण होते, मग सगळ्यांसाठीच, त्यांना पण ठीक नाही त्यांची पण तब्येत, म्हणून ही टोमॅटो सूप मला तर येतच नाही करायला, ह्यांची स्पेशल अशी रेसिपी आहे, तर ह्यांनी केले आमच्यासाठी खायला आहे ना. तर आता आम्ही लागलोय म्हणून गरम गरम असं टोमॅटो सूप खायला. सोपाना पुढं ओढून सगळं झाडायला लागलोय, तर पाठीमाग इतका धुळा सगळा गेला. सरक. हा, आणि अनुची खेळणी, अनुची खेळणी, नंतर पेन. तर पाठीमागून असं आहे बरं का सोफा. मी पण बघितलेला नव्हताच, नाहीतर बघितला असेल पण लक्षात नाहीये माझ्या, एखाद्या दिवस असेल पण काय माहिती. आणि कलरमध्ये फरक किती जाणवा लागलाय इथं आणि ह्याच्यामध्ये. कलर धुरळा बसून झाले. आणि खिडकी उघडी उन्हाला चला, खिडकी पण उघडी असती नाही तर धुरळा किती निघालाय. चल सरक.
आता इकडचं इकडं सोफा पुढं घेतलाय, पुढं घ्यायला हे होत नाही जास्त काय. आणि दुर्रा बघा. तर आता सगळ्यांना झाडून आता घेते. उतर की आणू. होय, तुझी खेळणी सगळी खेळणी मागं रिमोट पडलाय. थांब काढायचं,
होय, काय काय पाडलं इकडून पण दिसतंय.
थांब झाडून काढायचं. आणि आम्ही इथं चाललो होतो ना स्वामींच्या केंद्रामध्ये आणि आम्हाला अक्षरशः पळत गेलो आम्ही, का तर रिओ पाठीमागे यायला लागलाय असं वाटलं म्हणून मग पळत पळत गेलो.
जय श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहिमाम पाहिमाम पाहिमाम. आता करूया प्रार्थना जय जय कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे. आता तुझी प्रार्थना आणावी आपल्या.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ.
असं धर. तुला एक तर मी मळू नको म्हणलो तर माझं मी करते म्हणून. ते आता कसं करून ठेवले बघा अवतार. नको म्हणलो होतो तुला, नको म्हणताना बसले कणिक मळायला. सगळं मात्र करायला लागले नुसतं. पाणी घालते, पीठ घालते, पाणी घालते, पीठ घालते. थोडस लाव आता पीठ, मग तेल लाव. गोळा कर नीट, परत जरा तेल लावून मग ठेव झाकून. माझी मी परत नीट करते. सगळं मात्र करून ठेवायला लागले. आता मंदिरात येऊन मी लागली तर भाजी निवडायला आणि ती तर लागली कणिक मळायला अक्षू. मी लागली तर भाजी म्हणलं निवडून ठेवावी. तर भाजी का आत्ता नाही, सकाळसाठी लागायची. मी आत्ताच म्हणलं लक्षात आहे तोपर्यंत निवडून ठेवते, नंतर चपात्या करायच्यात अजून मला. कसं खेळायचं चाललंय, नुसतं खेळायचं चाललंय.
बस काय? झाकून ठेव. तर अगोदर अनुला द्यायला लागते आणि मग माझं. तर मी चपात्या करून घेते. तर मी चपात्या करायला लागले ना, पहिलं तिला अगोदर ती द्यावं लागते, नाहीतर मागं उभारून इतकं तिचं चालू होतंय ना. आणि ती जवळ मी देत नाही तवर तिचं एकच भुन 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 दे दे दे, माझं पोळपाट मला कणिक दे, माझं पोळपाट मला लाटायचं आहे, माझं पोळपाट. तिचं एक सारखं चालू असतं, ती काय सुचूच देत नाही. ती तिचं आधी म्हणून ती द्यायचं, ती गायला कसं <laughs> द्यायचं ते आधी काढायचं तसं झालंय तिचं. तिला अगोदर द्यायचं आणि परत मग आपलं काय असेल ते पुढचं बघायचं, नाही तर मग काय नाही खरं असं आहे.
हं? सोड. गप गप बसतीस का आता? गप की.
बघा बघा कशी रडते बघा. खोकला झालाय त्याचं औषध झाकण औषधाचं ते कुठं ठेवलंय सापडेनाच झाले. अक्षूचा चालू आहे इथं अभ्यास. तर लिखाण अजून स्वाध्याय सोडवायचं चालू आहे काय, अजून झालं नाही तिचा. आज आम्ही ना मंदिरात चाललो होतो ना स्वामींच्या, आणि त्यावेळेला म्हणजे कसं होते, हे शेजारीचा रिओ आहे ना, ते बाहेर असला की पाठीमागं पाठीमागं येतो मग मंदिरात. आणि मग नाही तो चावत नाही काय नाही कोणाला, पण कसं होते सगळी घाबरतेत ना. म्हणजे आम्हाला एक आता माहिती आहे की चावत नाही, पण त्यांना बाकीच्यांना कशी लहान पण मुलं असतात म्हणा, सगळीच घाबरतात. आणि ते कसं तो बाहेर पण बसत नाही, आत डायरेक्ट मंदिरात येतो. म्हणजे शेजाऱ्यांचा आहे, पण ते आम्ही जरी चाललो ना त्या म्हणून येत नाहीत, तरी आम्ही जरी चाललो ना ते आमच्या मागं येत असतो. आणि आज ती आम्हाला जरा जायला वेळ झाला का तर अक्षूला यायला वेळ झाला होता, त्यामुळं अक्षूची वाट बघत बसलो आणि जायला वेळ झाला, तोपर्यंत त्यांनी त्याला बाहेर सोडलं होतं. आणि परत कधी कधी काय होते, त्यांना आत घ्या म्हणल्यावर घेतात त्याला पण, म्हणलं आता राहू दे, पाठीमागं लागायला लागला. मग थोडंसं दुसऱ्या वाटेनं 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 अक्षरशः आम्ही गेलो पळत जवळजवळ. मला तर इतकं मी काय पळले नाही, ह्यांनी अनुला घेऊन ह्या दोघी पळत होत्या, मी पण थोडीशी पळत गेले.
म्हणजे त्याचं लक्ष नव्हतं म्हणून. त्याचं लक्ष असलं ना, नाहीतर ते कुठून पण आम्हाला शोधून काढतो रिओ. मग तसंच पळत दुसऱ्या रस्त्याने जरा गेलो, त्याला माहिती नाही आम्ही त्या रस्त्याने जातोय ते. त्याला ते नेहमीचा एक रस्ता आमचा आहे तेवढाच त्याला माहिती आहे. आणि आज अशी आमची फजिती झाली. रिओ लागला पाठीमागं, मग दुसऱ्या साईडनं गेलो आणि मग मंदिरात पोचलो. नाहीतर मग मंदिरात म्हणजे जायचं कॅन्सल झालं असतं. <coughs> त्याला घरात कसं गेला तर ठीक होतंय ना, नाहीतर मग जाणं काय आमचं होत नाही. आणि आता जेवण वगैरे झाले आणि आज अनु लवकर झोपले, दुपारी झोपली नव्हतं ना, त्यामुळं <coughs> अनु मात्र लवकर झोपली. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि शुभरात्री सर्वांना.